काहींच्या राशीत भाग्योदय उशिरा असतो, तर काहींच्या राशीत भाग्यकारक ग्रहांची अनुपस्थिती असते. वयाच्या 22व्या वर्षी स्क्रीन टेस्टमध्ये फेल झाल्यामुळे मदनपुरीचा भाऊ Amrish Puri यांना पडद्यावर यायला 40शी गाठावी लागली आणि 71 सालच्या रेश्मा और शेरामधून तो पडद्यावर आला. तसा तो के. एल. सैगलचा पण भाऊ होता. स्क्रीन टेस्ट फेल झाली म्हणून नैराश्यग्रस्त न होता त्याने ESICमध्ये नोकरी केली आणि पृथ्वी थिएटरच्या वाऱ्या सुरू केल्या. सत्यदेव दुबेंच्या हाताखालचा माणूस हा एरवी राकट, उग्र वाटणाऱ्या या माणसाला 79 साली संगीत नाटक अकादमीचं बक्षीस मिळालं होतं. स्टेजवरून आलेली माणसं वेगळीच असतात. त्यांचं वेगळेपण जाणवतंच. हंगल, सुलभा देशपांडे, बलराज सहानी, आत्ताचे वीरेंद्र सक्सेना घ्या, ग्लॅमर नसेल पण अभिनय मात्र चमकदार असतो. खूप वर्ष काम करून मग कधीतरी बढती मिळावी तसा Amrish Puri कुठल्यातरी बॉसच्या टोळीतला गुंड होता. आधी बरीच वर्ष बोनी कपूरने काढलेल्या बापूच्या हम पाचमध्ये तो संजीव कुमारसोबत टकाटक उभा राहिला. मग त्याला सिनेमे मिळत गेले. घईच्या विधातापाठोपाठ शक्ती आला. दिलीप कुमार आणि बच्चनसमोर तेवढाच क्रूरकर्मा खलनायक असणं गरजेचं होतं. अकेला चित्रपट आपटण्याचं तेही एक कारण असावं. अतिशय भुक्कड व्हिलन होता त्यात. पाठोपाठ घईचा हिरो चित्रपट आला. मध्येच त्याने गांधी आणि इंडियाना जोन्स करून घेतले. जोन्ससाठी केलेलं टक्कल त्याने पुढे तसंच ठेवलं. भारताचा युल ब्रायनर तो. टकलू माणूस अशक्त असला तर अजूनच दरिद्री वाटतो. पण तो भरभक्कम असेल तर तेच टक्कल त्याला छाप पाडायला साथ देतं. 400च्या आसपास त्याने भूमिका केल्या. खरं तर बरेच व्हिलन एकसारखेच होते त्याचे. हाताशी घातक टोळी, चित्रविचित्र गेटअप्स, पात्राची दमदार नावं, कमाल क्रूरता एवढं सगळं वारंवार तो करत राहिला. पण काही भूमिका आयुष्यभरासाठी तुम्हाला चिकटून जातात. अमजद गब्बर, खरबंदा, शाकाल तसा अमरीशचा मोगॅम्बो. खलनायकासाठी दमदार आवाज फार गरजेचा असतो. अपवाद निळू फुले. प्राण रेकून बोलायचा, पण त्याच्या आवाजातही एक जादू होती. अमरीश पुरीच्या आवाजाने पण दहशत वाटली पाहिजे असा त्याचा खर्जातला आवाज होता. भेदक डोळे, टक्कल, आवाज आणि भरभक्कम शरीरयष्टी यावर तो भाव खाऊन जायचा. भूमिका सशक्त असेल आणि दिग्दर्शक जिथे चांगला असेल तिथे अमरीश चित्रपटभर जाणवत राहिला. त्रिदेवचा भुजंग, घायलचा बलवंतराय, मिस्टर इंडियाचा मोगॅम्बो, दामिनीतला चड्डा, मेरी जंगचा ठकराल, राम लखनचा विश्वंभरनाथ, करण अर्जुनचा ठाकूर, कोयलाचा राजा, नायकचा मुख्यमंत्री त्याने अजरामर केले.
दामिनीचा चड्डा, घायलचा बलवंतराव, मेरी जंगचा ठकराल आपल्याला चीड आणतोच. हा माणूस फक्त खलनायक व्हायच्या लायकीचा होता का? मुस्कराहटमध्ये काय सुरेख काम केलंय त्यांनी. चाची 420मधला पागळ म्हातारा सुंदर दाखवलाय. चायना गेटमधला कर्नल पुरीही भारी होता. झटक्यात रागवणारा खुल्या दिलाचा म्हातारा. ऐतराजमध्ये मला तर तो थकल्यासारखा वाटला. कामही फार नव्हतं त्यात त्याला. खलनायक जेवढा क्रूर पातळीला नेता येईल तेवढा त्याने नेला. पण एक दणकट प्रेमळ बाप त्यापेक्षाही फार उत्तम दाखवला. गर्दिश चित्रपट पाहिला ना तर जाकी डिंपलपेक्षा त्याचा हवालदार पुरुषोत्तम साठे नक्की बघा. मुलाच्या काळजीने, त्याच्या भविष्याच्या काळजीने त्याचा तिळतिळ तुटणारा चेहरा बघा. मुकेश ऋषीकडून मार खाताना त्याची अगतिकता बघा. प्रसंगी कठोर वाटणारा साठे मुलाच्या बाबतीत किती हळवा होतो ते त्याच्या चेहऱ्यावर वाचावं. मला हे असे सिनेमे वारंवार बघायला खूप आवडतात. चांगला दिग्दर्शक असेल आणि भूमिका चांगली लिहिली गेली तर ही अशी रंगमंचावरची माणसं साध्या भूमिकेलाही कुठल्या कुठे नेऊन ठेवतात. असं वाचलंय की शेवटी शेवटी सनी आणि अमरीश पुरीमध्ये बापलेकाचं नातं होतं. धर्मेंद्रपासून दुरावलेला सनी आपसूक अमरीश पुरीच्या जवळ गेला होता. घायल, दामिनीत सनीकडून मार खाणारा पुरी घातकमध्ये बघा. पोटच्या पोरापेक्षा काशीनाथवर माया करणारा त्याचा शंभूनाथ बघा. गावाकडून आलेला एक सरळ साधा माणूस, संस्कार जपलेला, त्याप्रमाणेच सगळ्यांनी वागावं असा अट्टहास असणारा. त्याला साजेल असा त्याचा रक्ताचा नसलेला पण त्यापेक्षाही जवळचा असलेला सालस मुलगा कृश. वयस्क कलाकारांना त्रागा, हातबलता दाखवताना देहयष्टीचा खूप उपयोग होतो. पण त्या दवाखान्यात ताम्रपत्र दाखवूनही आपल्याला कोणी विचारत नाही याची खंत त्याच्या चेहऱ्यावर बघावी. गावाकडची माणसं खरंच साधी असतात. आपल्याला झालेला आजार आता बरा होण्यातला नाही याची जाणीव झाल्यावर त्याच्या चेहऱ्यावर दिसणारी मृत्यूची छाया बघाल. मृत्यूची भीती प्रत्येकाला आहे, तो कुणाला चुकलाय? पण आपण आता फार काळ टिकणार नाही याची जाणीव होणं, खात्री असणं फार क्लेशदायक असतं. अनाथ काशी आता यापुढे आपल्याशिवाय कसा जगेल याची खंत त्याला आहे. गावाकडे मान असलेला शंभूनाथ कात्यापुढे लाचार होतो तेव्हा त्याचा चेहरा बघण्यासारखा आहे. अभिनय काही फक्त दमदार आवाज, खटकेबाज संवाद यातूनच होत नाही. काही वेळा मौन आणि चेहरा खूप काही सांगून जातात. 40नंतर काम मिळालेल्या या माणसाने बॅकलॉग भरून काढत 400च्या वर सिनेमांमध्ये काम केलंय. सगळेच फार उत्तम होते असं नाही, पण त्यातले बरेच उत्कृष्ट होते. यशस्वी खलनायकांची कधी मोजदाद होईल तेव्हा एक नाव त्याचंही असेल हे नक्की. कुणाचीही नक्कल न करता त्याने स्वतःच्या स्वतंत्र शैलीत ते नाव कोरून ठेवलंय. त्याच्या धिप्पाड शरीरयष्टीला शोभून दिसणारी लांबलचक नावं त्याला सिनेमात मिळायची. उगाच नाव बळवंत आणि वजन 40 किलो असं नव्हतं.
राजकुमारसारखंच त्याने आपलं कुटुंब फिल्मी दुनियेपासून लांब ठेवलं होतं. त्याची पडद्यावरची प्रतिमा कदाचित त्याच्या कामी आली असावी. त्याची बायको उर्मिला दिवेकर आणि मुलांबरोबरचा ब्लॅक व्हाईट फोटो बघितला तर एक अतिशय मध्यमवर्गीय छान जोडपं दिसतं. त्यात कुठेही फिल्मी लवलेश नाही. त्याला शेवटी दुर्मिळ प्रकारचा रक्ताचा कर्करोग झाला. त्याच्या मेंदूत साठलेलं रक्त काढावं लागायचं. व्यायामाची आवड असलेला आणि धडधाकट शरीरयष्टी राखून असलेला हा उग्र, राकट, ओबडधोबड दिसणारा, खर्जात धडकी भरेल असं बोलणारा प्रेमळ मोगॅम्बो वयाच्या 72व्या वर्षी या जगातून नाहीसा झाला. लेखक आहेत जयंत विध्वंस. मंडळी, आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा आणि असे छान छान व्हिडिओ ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत नमस्कार.